नो, एक नंबर क्वालिटी हा. अंडे न्यावा का नाही कुठं बाबा तुला?
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकताय आता आपल्याकडं आपले गावातले तीन परम मित्र असे आलेले. तर तुम्हाला माझ्याकडनं काय पाहिजे आज तुम्ही खुलेआम सांगा.
भाऊ काही नको आम्हाला, फक्त सत्तर एक रुपये खर्च कर, फक्त मॅगी कर.
हा. आज मॅगी पार्टी पाहिजे तुम्हाला?
हा हा भाऊ, चालेल चालेल.
हा, अजून दुसरं काही?
तू म्हणशील तेव्हा नाही.
आता बघू शकता आपण, हे बघा आपण खूपच अशा मॅगी आणलेल्या आहे, पन्नास चाळीस चाळीस पन्नासच्या, आणि हे तेल, अजून मीठ, मिरची, चाकू, पळी, काय कांदा बिंदा असेल ते सगळं घेऊन आपण चाललेलो आहे आता. आता बघू शकता मी पाच तांबाटे आणले आहे.
जमीन कोणाची रे?
भाऊ इडून इडून ह्या कोपऱ्यापासून जर तिडवर नजर जाईल ना, ती डायरेक्ट लोकांची जमीन आहे.
हा हा गाव कोणाचा आहे?
हा गहू आपला आहे ना, स्वतः रॉयल शेतकरी आपण.
ते घे ना दगडी, घे ना पटापटा, चला चूल बनवायची आपल्याला.
मॅगी ठेवू का भाऊ इडून?
हा ठेवू ना, इकडं इकडं बनवू आपण.
ज्यादा नाही पोट तो भिकार चोट.
पाय जड जड
बस बस, लाकड गोळा करा आता. दुवेले रे.
लोड नको रे घेऊ.
हा
आपला चमचा, आपला चाकू, आपलं तेल,
फेकून दे ना त्याला.
ते सांडलं याच्या बाहेर. याच्यात आहे मीठ, याच्यात आहे काळी पिठी, हे तीन कांदे आणि याच्यात आहे मिरची.
त्याच्यात आहे पीठ.
मैं तो भोला था, सीधा साधा था. अरे पेटवतं खरी आधी.
अरे गाड्या माप घ्यायला लागत नाही का पहिल्यांदा?
आला माझा देवर,
आवरा रे, नाका नाटक करू आता.
कस मी फेडू तुझ उपकार माझ्या राजा.
तुमच्या आईची गाड काय शटआउट आल्या तुम्ही? थोडं काय हातभार लावा ना गाड्यांनो तुम्ही.
तू आम्हाला पार्टी देणार आहे, तू मॅगी बनव ना.
अरे पण देणार रे फरक
तरी वीस रुपयाची बिसलेरीची किंमत केली तू, आणि आता मॅगीची किंमत करणार आहे का तू?
मग
पाहू रे पाणी. आता सोंगायला आलाय, नको चढू जाऊन दे झाडावर.
त्याला म्हणून हा गहू कापून भूत
हरभर सांगते नाही, हरभर सांगत आहे का?
हा मग मग काय करत्या, उपटी त्या का?
काय बोलतो हरभर उपटी ते
हरभरा व सोंगते नाही, हरभरा उपटीते आहे.
अरे काय वागतो तू, शट्ट उपटी नको शिकू मला.
पाटोळ केलं
ऋषीच्या कला.
दे ना काळी पेटी ते तिकडे
माचीस आपल्या खिशात आहे ना.
दे इकडे,
जर
पित बीत नाही ना
दे ना इकडे.
बाब माचीस पाडायला लागले, काय करावा काय सांग.
दारू बिरू पिलाय काय तू?
बाळ? एक मिनिट साखळी दे ना. अरे ब्लॉक काढायचंय.
नाही रे पण तिकडे येडे गांडे.
अरे दे ना भाऊ, व्हिडिओ तर काढू दे.
बरं धर.
लई अशा साखळ्या माका येड गांडे.
अशा आहे ना आपल्या ना बैलगाडीच्या अवताला राहते साकडे. लाकडं पाहिजे तर मॅगी जायची वाटोळ झालंय.
आणू का ते तेल दे टाकून द्या याच्यात.
कसा जाळ आहे पब्लिक, हा जाळ आणि हा धूर संगत.
त्या दे ते तेल ओतून दे. ए नको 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 नको, आकडात जाळ उठल. अरे ते आयला ते उतरावाय का आणलं काय बाजूला प्यायचं पाणी.
प्यायचं पाणी इकडे दे ना मग, मी पिऊन घेतो. हे टमाटे टाप.
ए ईशा रुमाल दे
ए ते पळी दे ना.
रुमाल रुमाल नाही ना आणेल मी.
रुमाल देस तो.
कसं मी फेडू तुझ उपकार माझ्या राजा रे.
टमाटे पाय चौघ जण पार टमाटे घेऊन आलाय.
येडे गाणी का
टाकला रे
टोप जळून गेलाय ग बसा येडे गाणीच्या ना.
बाबा.
चालू होईल का?
टोप जाळायला परत मग मी जगून नाही जाणार बाळ.
पाय रे तो माखावला त्यांनी बाबू. अरे पहिले मटेरियल काप ना बाळ्या तू.
बघू शकताय पब्लिक, असे आचारी आहे. तर तुम्ही सांगा आता शेवटला मॅगी कशी होणार आहे?
ए आईला भाऊ
गॅरंटी तर कमी, आम्ही उपाशी राहू असं वाटतंय मला, पण बघू तरी शेवटपर्यंत.
लय मोठा पर्याय चालू आहे. भाऊ ना एवढं सहकार्य केले, कांदा कापू राहिला पाय कसं काय.
बघा आता कांद्याची कापणी चालू आहे.
ते तेल कुठे?
डोळ्यांना पा डोळ्यांना पाणी आलेलं आहे.
टोप तापेल भाऊ.
टोप तापेल आणि मा- माझं पण डोकं तापेल आहे.
कांदा पाय किती मोठा कापला मॅगीला. अरे बाबा बारीक बारीक कांदा काप ना.
हे बाबा का तू
अरे बाबा
बघा बघा कसं फोडणी येते. हा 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 ओरिजिनल तेलाची. हा लय मस्त वास आलेला आहे.
कांदा जळाला, कांदा जळाला.
कांदा जाळाला ए.
ए कांदा जाळाला.
मांग कर फाटे मांग वडे गादडीच्या पुढं करीतोय.
नको नको. अरे ते टोप उतराव, टोप उतराव ना.
हा मग येडे गांधीच्या
अरे टोप उतराव ना. हे टमाटे टाकायचे अजून बाळ्या आपल्याला.
थोडं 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 पाणी
ए वाटोळं केलं भाऊ यांनी मॅगीचं.
हळू हात कापून घेशील.
अरे जाळला ना पण. हे बघा पब्लिक, आगा जळून गेलेलं आहे. आखी चव मला माहिती आहे.
गबस
आईला
खरंच मॅगी बनवायची असली ना भाऊ आपल्या बाळाबाई तेलंक यायचं.
मा पुण्य आहे तुम्हाला येड गांड्यांनो.
तू नसतो तरी आम्ही मजा केली.
ए भाऊ आहे,
तो राहू दे, करशील टोप तो आपला कोचा पाडशील जाऊन ये.
मॅगी याला भाऊ जाऊ दे.
तू नसता तर आम्ही मॅगी काय पाहिली असती गावा.
मॅगी आम्हाला पुढ्यात पाहिजे नाही रे अजून मॅगीच्या कशा राहते.
हा नुसते आम्ही गाय छापत जगत आलोय
हा
कधी मॅगी बाय.
सगळं.
जरे मीठ टाक, मीठ टाक.
नको नको, तुला काय मिठाव जीव चालाय.
आपल्याला आळणी घ्यायचं नाही करा.
ईशा लय चमकतोय रे.
एकाला मॅगी खाऊन द्यायची नाही बर का.
ईशाच्या आईचा खो.
आणि बाळाच्या नानाची टांग.
वाटोळं केलं बाय.
गप ना गप ना काला.
हे काय आहे पब्लिक? शिजून आलतो, ए सॉरी सजून आलतो.
तसून आलता.
हे गप ना आईची गांडा बाई, पाणी नाही चांगलीच लागली.
ए येडं जावे यायचा बोसाडा तो गावा खाली रे चा ईशा तो
कोणी भाऊ आपण दररोज घरी ना सकाळच्या नाश्त्याला मॅगी करतो.
हा.
मोठ्या बापाची अवलाद आहे.
शेटाची मॅगी करतो.
<laughs>
अरे यांनी सगळं टाकलं पण मॅगी मध्ये मीठ नाही टाकेल, मिरची नाही टाकेल, काय
बाई घाल ना तवर अजून थांब रे सांग्याला मड का तू पाणी आण जाय चते जाय दोन्ही बाटल्या
तू धमकी देतो का त्याला?
चात्याला चात्या कधी जाय रे.
चतेन तू जाय रे तू
कोण इथं मी फोन हलवू राहिलोय.
तुम्ही काही करा तिकडं पाणी घेऊन या जा.
जाय तू जाय दोन्ही तुम्ही ती काय झाडाला काय तरी जाणू हा उत वेळ जे रावलाय तुम्ही.
पण
उठलं जा, मी मीठ टाकून दे ना मग, जा पटकन पाणी घेऊन ये.
हे बाबू
जा ना छत्ते जाय ना येडगांड्या.
पण सगळ्या आता मॅगीच्या पुड्या फोडून तोडून मस्त एकदम आता नियोजन कडक झालंय.
आता फक्त भाऊ नो फक्त आपल्याला काय टाकायचं बाकी राहिले त्याच्यात मॅगी.
धर ना मला एक. ए इकडे नाही
काय झालं तुला आता बनव ना एवढी भारी.
थांब.
ए चत्ते फायदेशीर लागतं हो
धर धर रे.
आपल्या भाऊ ना.
बा आवऱ्या पाय का खातो पाय कधी भेटेल नाही भेटेल.
अरे ती बांधल्यापेक्षा आधीच बाहेर लागते.
भुका का करतो.
खाऊ नको.
बोलू नको रे भाऊ.
काय झाले इथं
मॅगी हा माझ्या करू राहिला मॅगी.
करून टाकशील, इज्जत घालून टाकशील आपल्या. मग इकडं
येऊ का नको पाणी.
तुला मी
अरे ब्लॉग बनवा घे ना तो फोन.
तो पदर थोडासा.
आईला भो
अरे सगळे शिकले पाहिजे, सगळ्यांना पुढे लावायचं आपल्याला.
कोणी अरे बावाडीच्या तू येड गांडे जिकडं बनणार तिकडं सुटणार.
तू जावे हा येईल जाते. अरे तो तो बोल जाते.
गांड्या मॅगीला उकळे पाय ना काय पाय ना खाली. आता मॅगी म्हणजे मॅगी होणार काय एकदम बेस्ट.
जाय रे बाळा, केळाचे पानां जाय तोडून. बाळा जाय तो हाताने असा स्ट्रगल दाखव त्यांना जाय.
टाकतो येऊ.
स्वभाव आहे ना, तू घाबरू नको ना. पाणी नको टाकू बरं का, इच्छा आहे माझ्याकडे नको करू आता. मॅगीची नको करू तुझ्या.
मॅगी लय मित्रांनो आपण आज
आता बघू शकता, आता ना मॅगी बिगी मस्त तयार झाली. ते बघा, ते दोन पाच लावडे ते कसे. ए, काय रे काय बर का, मग विचार कर त्यांच्या आईला ते
अरे हलवितोय बाबा.
हो आम्ही चालू तिकडं केळीचे पान आहे ना
का. आम्ही केळीचे पानं आणायला चाललोय, तर ते मस्त आता काढून खातील. ए, पाणी नको टाकू बर का. त्या बाय प- वाट्या धुवायचे काम चालले भाऊंचे. आपण आता लवकर केळीचे पानं तोडून घेऊन चाल भाऊ करून नेऊ दोन.
बाळ्या तू खाते खाऊन घेतील.
हा, एवढे जण झाले, चला. हे बघा, हा मोठे एक पीस पीस काढून घेऊ.
दोनच
अरे तिकडे संपत आली, चाल पाटक्यान.
बाळ्या येऊ दे मला, बाळ्या मला येऊ दे, मॅगी संपून जाईल. काय रे आम्ही तिकडे गेलतो तर मॅगी खाऊन घेतली बहीण तुला टोप भरून मॅगी होती बाबो, टोप भरून मॅगी होती, राहिले बा किती.
त्या गाण्याची टोप भरून बाळ्या तीन तीन चार डोई
पाणी होत
तुमच्या आधी भेटला तो चार ए आम्हाला नाही का पानं घे तुम्ही जाते.
पाणी कुठे?
ते काय पानं तोड ना पानं.
ऐका नाही पाणी.
ए फोन तुम्ही मारू.
अरे काय रे
आईच्या भिकारी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मॅगी संपावली जवळची नाही.
कशी झाली मॅगी ईश्वर अण्णा?
नो एक नंबर क्वालिटी हा नाद खुळा मॅगीच आहे
हा
हा हा हा
बाई.
उद्या काय बनव रे बाळे?
गरम आहे रे पक्की पण.
नको आणि इकडे.
अबे खाऊन झाले तर ठीक आहे, आम्ही खाल्यावर मग बोलायचं नाही,
हा
हम्म तू पक्का मारेल धरून मी जा टोपात पाडून ठेवी.
हात घालू आम्ही घरी नाही तो म्हणा.
नादच खुळा आहे भाऊ. बाळा बाई का आता उद्यापासून पार्टी.
<laughs>
गांडे न्यावा का नाही कुठं बाबा तुला. मग मॅगी संपून टाकली ऐकायला तो.
बाय भांडे घेस नसते मॅगी
झालेलं आहे पब्लिक, पोट बीट भरलेलं आहे आता.
मग
आता फक्त पाणी प्यायला नव्हतं राहिलं, पण पाणी पितो आता. भांडे मग बाळाच्या मम्मीकडे देतो धुवायला.
हे बाय आता मस्त नाही आपल्याला भांडे घासायला लागेल, एकदम काम परफेक्ट झालंय.
काय आम्ही काय भांडे बिंडे नाही घासणार भाऊ, पार्टीत वाकून होती, काय गरज नाही आम्हाला. काय रे तसे तसे दिले ना तो भांगार मध्ये तरी आम्हाला काय फरक नाही पडणार.
भांडे तेरा भाई घसेगा, भांडे तेरा भाई घसेगा अब.
हा हा घसो मग, घासाची सवय तुला. फुल हाऊसफुल झालेलं आहे आता.
भाऊ.
अशाच पार्ट्या आपण आहे ना दर रविवारी करणार आहे. हा रविवार झाला, आता पुढच्या रविवारी वेगळं काहीतरी करू. असंच बघत राहा, प्रेम द्या खूप सारं. Bye bye.
मावने जर येईल पाहिजे.
<laughs>